आयुष्याचं रणकंदन करणारा बाप थोडं ज्या दिवशी कुटुंबातून निघून जातो त्या दिवशी सुखाचा समुद्र आटला जातो. हाडाची काडं रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस केला माता भगिनींनो, आयुष्याचं रणकंदन केलं. सगळ्यांनी बाप उभा केला. कोणी व्यसनी, कोणी तापड, कोणी रागीट, सगळ्यांनी बाप उभा केला. पण नाही समजून घेता आला आम्ही आमच्या आयुष्यातील देवातला बाप. बसा ना खाली बसा. समजून घेता आलं पाहिजे बापाला. आई रडून मोकळी होती. आईवरती कादंबऱ्या झाल्या, आईवरती अभंग झाले, आईवरती कविताही झाल्या, कीर्तनकारांनी आई सांगितली. पण जो उठतोय तो बाप मानतोय. कोण व्यसनी, कोण तापड, कोणी रागीट. त्या रागीट बापाला कधीतरी आयुष्यात समजून घ्या. आयुष्याचं रणकंदन करणारा बाप गेला निघून कुटुंबातून, साबळे परिवाराचा. दोन मुलं घडवली, एका मुलीला घडवलं, पत्नीला आयुष्यामध्ये फार मोठी साथ दिली. कधी कोणासमोर झुकला नाही बिचारा. एक पन्नास साठ वर्षापूर्वी हे कुटुंब रांजणगाव मस्जिदमधनं ह्या गावामध्ये आलं. पलीकडचा पारनेर तालुका दुष्काळी, इकडं कुकडीचा कॅनॉल आला म्हणून कुठंतरी हंगेवाडी परिसर बदलत गेला, श्रीगोंदा तालुक्यातला बराच भाग बदलत गेला. शेती करता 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 बापानं सगळं वैभव उभं केलं. पण आमच्या माता भगिनींनी एकदा सासरी गेल्या की बऱ्याच दिवस बापाची आठवणच नाही. बिचारा वाट पाहतोय माता भगिनींना तुमची बाप. लय जणींचा बाप वाट पाहतोय, त्याला वाटतं महिन्या दोन महिन्यातून एकदा तरी माझी लेक मला भेटायला येईल. आता जाते मी, काय मुलगी बाळणपणाला आली ना, तिचं बाळणपण झालं का बापालाच भेटायला. एवढी कारणं सांगितली, एवढी कारणं सांगितली, शेवटी भावाचा फोन आला, अगं ताई बापाची शेवटची घटका एकदा तरी भेटायला ये. मग पळत सुटली. अंथरुणावरती बिचारा लोळत होता. लोळत असलेला बाप पाहिला, आणि पोरांनी सांगितलं तुझी एकुलती एक लेक तुला भेटायला आली. एवढे शब्द ऐकले, अरे शिपावरती असलेला बाप, शेवटच्या घटका मोजत असलेला बाप असा ताड दिशी उठून बसला. माझी लेक आली, माझी लेक आली, माझी लेक आली, आणि उठून बसला. ताई अगं तुझा एकदा चेहरा पाहिला की मी मरायला मोकळा झालो, वाट पाहत होतो ग तुझी. आयुष्याचं रणकंदन केलं रे आमच्या बापाने. ज्या दिवशी तुमच्या हातावरची मेहंदी रंगली होती ना, त्या दिवशी आमचा बाप संध्याकाळी कार्यालयातला स्वयंपाक संपून, ऐका, संध्याकाळी कार्यालयातला स्वयंपाक संपून दोन वाजता घरात आला ना मायबाप, उशीमध्ये तोंड घातलं आणि वरून पांघरून घेतलं. लहान लेकरासारखा आमचा बाप रडला. कधी आयुष्यात न रडलेला न झुकलेला. उद्या माझा काळजाचा तुकडा बावीस वर्षाचा सौभाग्याचं लेणं घेऊन आता कायमचा आयुष्यातून निघून कायमची माझी लेक जाणार आहे, याचं दुःख बापाला झालं. उशीमध्ये तोंड घातलं आणि एकटाच बाप रडत राहिला. मेहंदी काढून आलेली त्याची एकुलती एक बावीस वर्षाची लाडाची लेक तोंडावर पांघरून काढते. बापाला उदका दाटून आला आणि बाप रडता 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 त्या बापाचे हात धरले आणि किचन मध्ये नेलं, मध्ये ताट ठेवलं, बापाच्या हाताम हा बा स्वतःच्या हातात घास घेतला आणि बापाच्या मुखात भरवलं. मायबाप बापाच्या मुखात भरवलेला घास बापाला भरभरून आलं. आणि बाप काय म्हणतो माहिती का, पुरी बाप आहे ग मी तुझा, बावीस वर्षाच्या तळ हाताच्या पोराप्रमाणे जपलं ग मी तुला, पण बावीस वर्षात या बापाकडून तुला काही देणं का कमी राहिलं असेल, कधी मी रागवलो असेल, कधी मी टाकून बोललो असेल, कधी मी उलट बोललो असेल, कधी चापट मारली असेल ना, ह्या किचन मध्ये आपण दोघच आहे, सगळं घर शांत झोपलंय. बाप थर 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 हात करत होता, थर थर हात कापणारा बाप दोन्ही हात जोडून लेकीला सांगत होता, पुरी बावीस वर्षात या अंगाला तुझ्या माझ्या हाताचा कधी स्पर्श झाला असेल ना, तर बाप या नात्याने मला माफ कर. बापाचे दोन्ही हात धरले, बापाचे दोन्ही हात धरले मायबाप, आणि लेकीनं सांगितलं, अहो बावीस वर्षात तळ हाताच्या प्रमाणे जपलंय तुम्ही मला, आयुष्यात काहीच कमी पडू दिलं नाही, कॉलेजची फी कधी कमी पडू दिली नाही, कधी खानावळीचा खर्च कमी पडू दिला नाही, एवढं शिकून मोठं केलं.
मी सौभाग्याचं लेगे लेणं घेऊन निघाले. अरे दुसरा दिवस उजेडला, याच्या पाया पड त्याच्या वाड्या पाया पड. वराड निघलं तर कधी कोणासमोर न पाया पडलाला हंगेवाडीत सगळ्यांच्या पाया पडत होता बिचारा. अरे कार्यालयात गेला नाही नाही त्याच्या समोर झुकत होता आणि म्हणत होता, एकुलती एक रे माझ्या पोरीच्या लग्नाला आला तसा जाऊ नका, काहीतरी खाऊन जा. सगळं वऱ्हाड जीव घातलं, अक्षदा पडल्या आणि अक्षदा पडता पडता काका सावधान म्हणू लागले ना, डाव्या हातात अक्षदा आहे आणि डोळ्यातलं पाणी त्या डाव्या हातावरती पडतंय. ओल्या झालेल्या अक्षदा मुलीच्या अंगावरती टाकता टाकता बाप पांडुरंगाला म्हणत होता, पांडुरंगा माय बापा, माय बापा, हे माय बापा, ओल्या झालेल्या अक्षदा लेकीच्या अंगावर टाकतो रे. पन्नास साठ वर्षाचं सुखरूप आयुष्य दिलं, आता याच्यात नंतर तर माझं कमी झालं तरी चालेल रे पांडुरंगा, पण तुझ्या दारात लेकीसाठी भीक मागतो रे पांडुरंगा, लेकीसाठी भीक मागतो, काही कर पण माझ्या लेकीचा संसार सुखी कर. अरे स्वतःला दुःख आणि जगाला सुख मागणारा या जगातला जर कोण असेल ना, त्याचं नाव बाप आहे महाराज, त्याचं नाव बाप आहे. पण तो बाप नाही कळाला. एका कवीनं त्या बापाला एका कवितेतून गायलं. काय म्हणतोय कवी? बाप स्वाभिमानी बाणा, बाप कनखर कना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, त्याची पाडाची छाती, त्याची हृदय गुलाब, बाप जगतो म्हणून घर झोपते खुशाल. ह्या हंगेवाडीतले सगळे बाप बाहेर झोपतात महाराज. कधीतरी संध्याकाळी येऊन पहा, सगळे बाप बाहेर आहेत. कुठं वळचणीला आहे, कोण गोठ्यात आहे, कोण, सगळे बाप का बाप झोपतो, बाहेर झोपतोय ना म्हणून सगळं घर शांत आणि निवांत झोपलेलं आहे. त्याने जबाबदारी घेतलेली आहे सगळ्यांचं रक्षण करण्याची. माझा बाप आज कीर्तनाला आला नाही महाराज. दररोज माझ्याबरोबर माझे वडील कीर्तनाला असतात. पाठीमागं टू व्हीलर गाडी बसले ना, कोणाची मा येली नाही मला कट मारायची. आणि माझा बाप जर डाव्या बाजूला गाडीमध्ये बसला ना, कोणाची माय येली नाही माझ्या गाडीला कोणी आडवी मारायची, एवढी ताकद बापाची आहे. दहा वर्ष आळंदीत राहिलो रे, पण माझ्या बापाने तळ हाताच्या पोटाप्रमाणे मला जपलं. खिशात आसन नसन ते आळंदीतून निघताना होते नव्हते तेवढे पैसे माझ्या खिशात घालायचे आणि याच्या त्याच्या गाडीला हात करून बाप बिगर तिकिटाचा मागं यायचा. एवढं प्रेम फक्त या जगात माझ्या बापाने माझ्यावरती केलंय. समजून घेतलं पाहिजे रे. पण आम्ही सगळ्यांनी तापड बाप मांडला, आमच्या डोक्यात फक्त रागीट बाप भरला रे. अरे माझाही बाप सकाळ संध्याकाळ दोन वेळा रागवतो माझ्यावरती, पण आयुष्यात सगळ्यात जास्त जर कोण प्रेम करत असेल ना, आमचा बाप. रात्री दोन वाजू द्या कीर्तनाहून जायला, चार वाजू द्या, गाडी वाजत नाही आणि गाडी जोपर्यंत पार्किंगमध्ये लागत नाही आणि गाडीचा आवाज येत नाही तोपर्यंत हे दोन दोन तासाला खिडकीत येऊन डोकवेल, आपलं पोरगं आलं का नाही. एवढं प्रेम माता भगिनी तुमचा आणि माझा बापच आपल्यावर करतोय. म्हणून त्या कवितेतून शेवटचं कडवं त्या कवीने एवढं सुंदर गायलं. तो कवी म्हणतोय, बाप साठवितो अश्रू वाट पाय त्या क्षणांची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. सांगा ना, कोणता बाप रडला नाही? तुम्ही सासरी निघाल्या तेव्हा रडला नाही तुमचा बाप? आचार्याची बिल मिटवली, मंडपावल्याचे बिल मिटवलं, शूटिंगवाल्याचं बिल मिटवलं. आणि माता भगिनींनो, कार्यालयाच्या गेटवरती तुम्ही आल्या आणि मग मुलीने विचारलं, आमचे पप्पा कुठे, आमचे वडील कुठे? बाप आला ना, त्याला बिलगली आणि बिलगून काय म्हणली माहिती का मुलगी? ए मुलगी काय म्हणली माहिती का? पप्पा तुमचा स्वभाव तापडे, पप्पा तुमचा स्वभाव तापडे, आई काय बोलली तर मनाव घेऊ नका. आई पाया पडते ग भरल्या सौभाग्याचं अखंडच लेणं घेऊन निघाले, तुझ्या दारात येईन ना, मला तुझी साडी चोळी नको रे. ए भावा, ए दादा, ए वहिनी, भाऊ बीजाला येईन ना राखी ववाळीन माझ्या भावाला, ताट बाजूला सारीन, मला तुझं काही नको, दिल्या घरी मी सुखी राहीन. रक्षाबंधनला येईल ना राखी बांधल ग, पण मला काहीच नको ग वहिनी. पण या हंगेवाडीत माझ्या बापाला एवढी किंमत आहे, फक्त माझ्या बापाची किंमत कमी होईल असं वहिनी तू माझ्या घरात वागू नको. तापडे ग माझा बाप, तुझ्या बापासारखा सांभाळ. एवढं वाक्य लेकीचं ऐकलं आणि लाल लेकरासारखा आमचा बाप रडला. कधी नव्हता रडला तेवढं कार्यालयाच्या त्या भिंतीवरती डोका आदळलं. अगं पुरी, बावीस वर्षात पाण्याचा तांब्या द्यायला माझ्या आयुष्यात तू होती, पण आज तू निघाली तरी जाताना बापाचीच काळजी करते. एवढं प्रेम फक्त या जगात मुलीनं बापावरती करावं. ज्यांना ज्यांना मुली आहेत ना, हे बापांनो इकडं लक्ष द्या, ज्यांना ज्यांना मुली आहेत ना तुमच्या पायावरती नतमस्तक होतो. तुम्ही लय भाग्यवान आहेत, लय भाग्यवान आहेत तुम्ही, मुली आहेत तुम्हाला. का माहितीये, तुम्ही एक कन्यादान केलं ना, शंभर यज्ञाचं पुण्य मिळालं बाबा. एक कन्यादानाची ताकद शंभर यज्ञाचं पुण्य. दोन यज्ञ, दोन मुलींची कन्यादान केली असतील ना, हे दोनशे यज्ञाचं पुण्य मिळालं रे बापांनो. लय भाग्यवान आहेत रे तुम्ही. अरे तुमच्या पोटी एखादी सावित्री जन्माला येईल, तुमच्या पोटी एखादी सिंधुताई सपकाळ जन्माला येईल, तुमच्या पोटी एखादी सावित्री आहे, तुमच्या पोटी एखादी जिजामाता शहाजीराजे भोसले जन्माला येतील, आई साहेब जन्माला येईल. नाही आली ना तर झाशीची राणी येईल, सावित्रीबाई फुले येईल. नाही आली तर ए सुनीता विल्यम सारखी एखादी मुलगी जन्माला येईल आणि ती तुमच्या कुटुंबाचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या बापाला समजून घ्या, त्याची सेवा करायला काही लागत नाही. कीर्तनाचं पाकिट मिळालं आणि पाकिटातली पाचशे रुपयाची नोट बापाला जर दिली ना तर शिरूरच्या शिवसेवा मंडळात दररोज बाप बसून दहा जणांना चहा पाजतो आणि सांगतो, हे पैसे माझा पोरगा मला देतोय. पाचशे रुपये बापाच्या हातात द्या. अरे शंभर जणांना बाप चहा पाजून सांगन पोरगा मला पैसे देतोय. बायकोच्या हातात दोन हजाराची नोट द्या तरी पिशी आपटीन आणि मग बाजारात जाईन आणि हजार रुपयाचा आणीन आणि हजार तसंच पिशीत घालीन. बाबा किती प्रेम करा, कधीच नाही जवळ येणार. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनाचा यथार्थ काळ असा संपत असताना, <clears throat> जीवन घडवत असताना मुलं मुली या ठिकाणी या, आपल्याला आता आरती घ्यायची आहे. झालेली सेवा परमेश्वराच्या चरणी समर्पित करून तुका म्हणे दरी आठव या देही नाही तरी काही बरे नव्हे. मुलींनी पण या, माता भगिनींनो तुम्ही अतिशय मनपूर्वक माझं कीर्तन ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. पुरुष मंडळी तुम्ही आहेत, आमचं आदरणीय बाबा आहेत, बाबांचं नाम काय बरं? हा हा लक्ष्मण नाना. याच्यापूर्वी मला दोन तीन चार पाच कीर्तनात साथ दिली नानांनी, फार गोड आहे, सगळं टाळकरी आहेत, सगळ्यांची नावं आता मला तुमची माहीत नाही, पण नेहमी साथ देता तुम्ही हंगेवाडीला आल्याच्या नंतर. हंगेश्वराच्या पदस्पर्शानं पावन झालेली मनप्रसन्न वाडी, वाडी जरी असली तरी चांगल्या गावाला लाजवेल अशी वाडी आहे महाराज. सुंदर मंड मंदिर आहे, प्रसन्न वाटतं. आज तुम्ही सर्वजण आलात, हार्मोनियम फार सुंदर साथ दिली, अजित महाराज विनेकरी आहे, हा सर्वांना मनापासून धन्यवाद.
दमा सुदामा, थोडं दमा, थोडं दमा बस का पूर्ण
हा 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 जा म्हणून सर्वांना, अरे बापरे आम्ही थांब, <laughs> सर्वांना धन्यवाद देतो. राहू द्या आता, चालू राहू द्या, राहू द्या. सर्वांनी एकदा भजन करा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
आम्ही जातो तुम्ही कृपा.
तुम्ही कृपा असू द्यावी. वैकुंठ श्रीरंग बोलावी, वैकुंठ श्रीरंग अंतकाळी विठू आमासी पावला, अंतकाळी विठू आमासी पावला. कुडी सहित झाला गुप्त तुका, कुडी सहित झाला गुप्त तुका. वाडवेळ झाला वाडवेळ झाला वैकुंठ श्रीरंग बोलावितो, वैकुंठ श्रीरंग बोलावितो. विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय जय.
तुळशी माळा गळा देव जय देव आषाढी कार्तिकी भक्तजन येतील दर्शनाला हे देव आरती चरणी मस्तक ठेवले.
अनेक तुझे काय नो मागू देवा,
तुका म्हणे आता उदार होई तास निर्वे
अनेक तुझे काय नो मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.